स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणी, कसे आहात? बरे आहात ना? आज आम्ही आलो आहे आमच्या शेजारीकडे. आज त्यांचं काय आहे का? सुवासिनी जेवण ना? हां, देवीचं जेवण आहे, त्यासाठी आले. काय माझ्या मैत्रिणी वगैरे आल्या, त्या वहिनी पुढे, त्यांच्या त्यांच्या वहिनी यांच्याकडे आल्या. या आमच्या वहिनी बाई. हे काय सगळं बायका जमल्यात हे. तिची नुसती घाई घाई चालली एकटीची. त्यांचं देवीचं असतं, मग ते सवासिनाला बोलून जेवण घालतात ते. म्हणजे 7, 9 असे तुमच्यावर आहे कसे असं. त्या आमच्या नेहाला भूक लागली आहे, पण आम्ही वाट बघतोय. तिला बोलली थांब आता झालं, वहिनी असतं. त्यांची बिचारी एकटीच करते मग हळूहळू हळू. मुलं बाहेर खेळत आहेत. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पकड. गरम.
तो टोप ते बाजूला करतो.
काय एकटीला हे करायचं म्हणजे तिला करते.
माझ्या बरोबर नाही.
हैवी हो जाता ना अकेले इतना सब बनाना.
नहीं, रोजाना से सेकंड से अभी गए ना, नहीं तो मैं आती.
काय?
पूर्ण खोला.
पूर्ण खोलू अशी.
कुछ नहीं करो बोलती मेरी लड़की.
नेहाने पहिले स्टार्ट केलेलं आहे जेवण, तिला भूक लागली. त्या भरल्या आहेत अशा प्रत्येकाच्या ओट्या भरल्या. त्या हळूहळू खोलते.
थांबा, हळूहळू खोलते तर काय ते दाखवत नाही, आपण असेच दाखवतो.
Thank you so much. पोळी घातलीस त्याबद्दल.
हो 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 सुंदर, एकदम छान केली तू पोळी, छान केली.
चांगली झाली का हो पोळी?
तू पण छान दिसतेस. आणि मेन अजून बोलवलं ते महत्वाचं आहे, बरोबर ना? एवढ्या ह्याच्यातून आठवण वगैरे. हस ना जरा. अगं तू हाच, आपण रेकॉर्डिंग करतो. सोनाली हास, असं काहीतरी कर. सोना, असं कर काहीतरी असा.
तुम्हीच जावा मी.